नमस्कार. आज आपण संगमनेर तालुक्यातील काकडवाडी हद्दीतील जो पालखी मार्ग आहे त्या ठिकाणी उभे आहोत. वारंवार पाठपुरावा करून आज या ठिकाणी या रस्त्याचं खडीकरणाचं काम चालू झालेलं आहे. हे काम दर्जेदार व उत्तम व्हावं यासाठी आम्ही अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे. 16 जून रोजी या ठिकाणी संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी दिंडी सोहळा या ठिकाणी येत आहे. या पार्श्वभूमीवर या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे.
नमस्ते. आम्ही गेल्या 2 वर्षापासून सातत्यानं या रस्त्याचा पाठपुरावा करून या रस्त्याला शासन दरबारी वारंवार या ठिकाणी झुंज देऊन अखेर त्या रस्त्यावरून श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा या प्रत्येक वर्षी या ठिकाणून या मार्गावरून जात असतो. म्हणून वारकऱ्यांची हाल अपेष्टा होऊ नये म्हणून आम्ही वारंवार शासनाकडं पाठपुरावा करून त्या रस्त्याची मंजुरी घेतली आणि मंजुरी घेतल्यानंतर अनेक दिवस मंजुरी झाल्यानंतरही आम्हाला पाठपुरावा करावा लागला आणि अखेर दत्ताभाऊ घोलप, जनसंवाद चॅनलचे पत्रकार दत्तात्रय भाऊ घोलप आणि अजून आमचे काही सहकारी आम्ही वारंवार त्यामध्ये पाठपुरावा करून अखेर आजच्या दिवशी या कामाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. पण कामाला सुरुवात झालेली असताना मी एकच विनंती करेल का ह्या पालखी मार्गाचं काम अतिशय दर्जेदार पद्धतीचं या ठिकाणी झालं पाहिजे अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो का हा पालखी मार्ग असून हा दर्जेदार पद्धतीचं काम झालं पाहिजे अशी मी या ठिकाणी शासनाला विनंती करतो आणि शासनाने तशा पुढील सूचना संबंधित ठेकेदाराला करावं अशी मी संबंधित डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो. आणि 16 जून या दिवशी या ठिकाणाहून निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा या ठिकाणी रथ जाणार आहे आणि त्या रथाची मिरवणुकीला कुठेही अडथळा येऊ नये आणि सातत्यानं परंपरेप्रमाणे या रस्त्यावरूनच हा दिंडी सोहळा या ठिकाणी चालू राहावा आणि वारकऱ्यांची रस्त्यावरून हालअपेष्टा होऊ नये म्हणूनच आपण या ठिकाणी वारंवार तो रस्त्याचं काम कसं दर्जेदार होईल याच्याकडे संबंधित आम्ही सुद्धा स्वतः उभं राहून या ठिकाणी काम करून घेण्याचा प्रयत्न करू. पण शासनाने परत विनंती करतो का शासनाने संबंधित ठेकेदाराला सूचना करून ते काम व्यवस्थित आणि दर्जेदार कसं होईल हीच विनंती करून या ठिकाणी थांबतो.